आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. त्र्यंबकेश्वर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही हरिनामाचा जयघोषात श्री निवृत्तीनाथांच्या समाधीला लागली उटी. श्री निवृत्तीनाथांच्या या उटीच्या वारीनिमित्त अनेक भाविक लोक दर्शनास लाखोंच्या संख्येने उपस्थित झाले. ही उटी वारकरी भक्तांचे भजन, हरिपाठ, कीर्तन झाल्यानंतर ठीक 11 ते 12 वाजल्यापासून सुरू होते. तसेच उटीच्या वारीनिमित्त श्री निवृत्तीनाथाच्या मंदिरात दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठ्या संख्येने गर्दी दिसून आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट घोटेकर, सचिव श्रीपाद कुलकर्णी, विश्वस्त निलेश गाढवे, प्राध्यापक अमर ठोंबरे, नारायण मुठाळ, हरिभक्त परायण राहुल महाराज साळुंके, माजी अध्यक्ष श्रीमती कंचनताई जगताप, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्ताचे नियोजन केले होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी कुमार आचारी, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.